मला तकलीफ काय आहे ते सांगा. हा?
सेट्रिझिन कुठे आहे?
येत आहे. बरं, तुम्हाला त्रास काय आहे सांगा. हा? दुखायलंय का? हा, मग हे मलम नाही ते. हे मलम नुसतं लावा, चोळू नका. हे पोटभर जेवण करून दोन टाइम खायचे आहे. तुम्हाला काय व्हायलंय? दुखायलंय? हा, हे मलम लावा.
पाय वडायलेत का? हे बघा, हे रोज एक गोळी घ्या आणि मलम लावा. सर्दी. लिव्होसेट्रिझिन होती का तुझ्याकडे का? सर्दी, दुसरं काय? नरड चळचळ करते. हे जेवण करून सकाळी घ्यायची, जेवण करून रात्री घ्यायची. हा, डोकं, अंग, हातपाय वाटलं तर घ्या, नसतं सर्दीला हे आणि हे मलम. ठीक आहे? ठीक आहे.
हा, नुसतं लावा, चोळू नका. खोकला आहे.
मुखेड सेवा, थांबा, मुखेड माऊली सेवा मंडळाच्या वतीने जे नाही नाही सेवा मंडळाच्या वतीने मेडिसिन वाटपाचं काम चालू आहे आणि घेतलेले आपल्याकडे काही माऊली आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया घेऊया. काय वाटते तुम्हाला?
आज मुखेड मंडळातर्फे जो औषधीचा वाटप चालू आहे, हा आमच्या वारकऱ्याच्या दृष्टीने एकदम उत्कृष्ट असा आहे आणि आम्हाला वाटचालीकरता यांच्यापासून आराम मिळतो आणि वाटचालीकरता चांगला प्रतिसाद भेटतो. यामुळं अन्नछत्रापेक्षा सुद्धा मुखेड मंडळाच्या वतीने जी औषधी दिल्या जाती, हे अति उत्कृष्ट असं काम करून राहिलेले आहेत आणि हे सेवाभावी हे मंडळ अति उत्कृष्ट सेवेचे प्राधान्य देत आहोत आम्ही त्यांना.
तुम्ही कुठून आहात आणि किती वर्षापासून वारी करत आहात?
आम्ही आता जवळपास झाले 10 वर्षापासून वारी करत आहोत. लोणार सरोवर जगप्रसिद्ध बुलढाणा जिल्हा येथून आलेलो आहोत आणि यांचा आम्ही नेहमी त्यांचा उपयोग घेतो या औषधीचा आणि त्या औषधीमुळे आम्हाला अति आरोग्यामुळे आज आराम भेटतो आणि आम्हाला वाटचालीकरता प्रतिसाद भेटतो.
या ठिकाणी तुम्हाला औषध वाटपाचं काम, म्हणजे औषध वाटप केलेलं आहे, तर तुम्ही काय सांगाल औषध वाटपामुळे? महेश.
माऊली, आम्ही आला औषध आहे, आमची तब्येत चांगली आहे, आमचं औषध पाणी तुम्हाला चांगलं आहे, औषध पाणी, खोकला नाही, सर्दी नाही.
डॉक्टर इथं आलेले आहेत तुमच्यासोबत?
डॉक्टर आलेले आहेत सोबत आमच्या, सगळं चांगलं आहे, आनंद आहे.
पांडुरंग आहे, भगवंत आहे, सगळेच आहेत.
मेडिसिन वाटप केल्यामुळे तुम्हाला म्हणजे कोणता बी थकवा वगैरे येत नाही, चांगला आहे का?
थकवा नाही आम्हाला. मेडिकल द्यायला तर सगळं द्यायला तर खोकल्याचं, सर्दीचं झालं, तापीचं सगळं आहे आम्हाला. इथून चांगला आभार हवा आम्ही मान्य आहे.
या ठिकाणी आपला वासुदेवाच्या वेशामध्ये आलेले आहेत. तर इथं मेडिसिन वाटप आहे, तर मेडिसिन वाटपाची सेवा कितपत चांगली आहे, तुम्ही काय सांगाल?
अरे बापरे, मेडिसिन वाटपाची सेवा म्हणजे वारकऱ्याचं अति दुःख नष्ट होते. सर्वात चांगला उपक्रम आहे. या उपक्रमाबद्दल आमच्या डोळ्यात भरून येते, एवढा वारकऱ्याला आनंद होता. या दुःखापासून तुम्ही दुःख हरवता त्या मेडिकलमुळे. खूप आनंदी आनंद आहे.
या ठिकाणी 10 वर्षापासून मुखेड केमिस्ट असोसिएशन लोकांना हजारो स्ट्रीप, हजारो मेडिकल मलम असतील, गोळ्या असतील, सगळं वाटप करते. त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांना हेच सांगणार की त्यांना जेवढे धन्यवाद द्याल एवढा कमी पडतात, कारण माऊलीची कृपा आहे तुमच्यावर म्हणून तुम्ही वाटप करता. कृपेशिवाय काही होत नाही. अब्जाधीश लोक गावात पडलेत, करोडपती गावात पडले, तुम्ही गरीब लोक येऊन वारकऱ्यांची सेवा करता, त्यात खूप खूप धन्य आहे.
या ठिकाणी तुम्ही इथं जे वाटप करत आहेत त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
हे सांगू इच्छितो की हा उपक्रम असाच नेहमी चालू द्या आणि खूप खूप धन्यवाद.
हा, ते आमचे मार्गदर्शक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली पुरं हे कार्यक्रम चालू आहे.
त्यांना खूप खूप धन्यवाद. माऊलीची एवढी कृपा होईल तुमच्या सर्वांवर की अफाट कृपा होईल आणि असंच चालू ठेवा.
चालेल, चालेल. या ठिकाणी तुम्ही काही म्हणू शकता का भजन थोडस? हा, महेश, हा, हा.
जय जय विठ्ठल हरी न माऊली चालले पंढरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबाने वाट उजळली, ज्ञानोबाने वाट उजळली, या सारे मागुनी अन घोडा रिंगण धरी न माऊली चालले पंढरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय विठ्ठल हरी, या रखमाईच्या घरी न माऊली चालले पंढरी, कोसा मागुने कोस चालिलो, कोसा मागुने कोस चालिलो, गाव राहिले दुरी, अंका बंका खांद्यावरी न माऊली चालले पंढरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय विठ्ठल हरी न माऊली चालले पंढरी, विठ्ठल विठ्ठल टाळ गर्जते, विठ्ठल विठ्ठल टाळ गर्जते, ज्याचे त्याच्या उरी श्रीखंड्या पाणी भरी न माऊली चालले पंढरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, जय जय विठ्ठल हरी न माऊली चालले पंढरी, रुंजुन वाजे घाट रुपेरी, रुंजुन वाजे घाट रुपेरी, रंगीत दांडीवरी त्या रखमाईच्या घरी न माऊली चालले पंढरी, ज्ञानोबा माऊली तुकाराम, पुंडलिका वरदे हरी.
मुखेड माऊली सेवा मंडळाच्या वतीने अतिशय उत्कृष्ट असं मेडिसिन वाटपाचं काम केलेलं आहे. याबद्दल जिल्हाध्यक्ष केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे शंतनू शेठ कोडगिरे यांनी समाधान व्यक्त केले असून मुखेड येथील टीम व सर्व केमिस्टांना त्यांचे विशेष कौतुक करून त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.